अर्थ यूट्यूब चॅनलला सर्व पालकांचे मनस्वी स्वागत आहे.
आपल्या मुलांची काळजी कशी घ्यायची त्याच्याविषयी आपली आजची मीटिंग आहे. माझ्याकडे बघायचं सगळ्यांनी. मग आपल्या जसं आपण घर बांधतो, सगळ्यांनी हात बांधा, हात बांधा. हो, माझ्याजवळ आहे. हात बांधून घ्या. हाताची घडी, तोंडावर बोट. ऐकायचं फक्त. तुमच्या मम्मी पप्पांशी, आजीबाबांशी गप्पा मारतोय आपण. हा, घरी तुम्ही कसा अभ्यास करायचा आहे ते शिकणार आहोत आपण. या ताई, बसा. खुर्ची टाक, बसा. हे बघा, आपण जसं घर बांधतो, मग घर बांधताना आपण काय करतो? सुरुवातीला काय करतो तुम्ही सांगा मला. गप्पा मारत चला माझ्यासोबत. घर बांधताना काय करतो आपण भाऊ? घर बांधताना काय करतो पहिले? काय करतोस आपण घर बांधताना? पाया खणतस, बरोबर. मग पाया कसा पाहिजे? मजबूत पाहिजे पाया. भाऊ, बोलू नको. पाया मजबूत पाहिजे. मग तसं आपल्या पोरांचा बी पाया कसा पाहिजे? मजबूत पाहिजे पाया, पोरांचा पाया बी. मग तो मजबूत पाया केव्हा होईल? पाणी बाटली द्या मला. जेव्हा आपण रोज शाळेत, इकडे तोंड करून बस सरळ. जेव्हा आपण रोज शाळेत पोरांना पाठवू तर पाया मजबूत होईल. जर आपण पोरांना शाळेत पाठवलं नाही तर पाया मजबूत होणार नाही. मग समजा आता आपण पाया धरून घेऊ आपण. हा, आता हे जर आपण छोटे ग्लास आहेत, हे जर आपण खाली ठेवले आणि मोठे ग्लास जर वरती ठेवले, हा, म्हणजे बाळ आता आपलं मोठं झालंय आणि त्याला जर आपण जास्तीचं शिकवलं, समाजात गर्दीत पाठवलं तर तो टिकेल का तिथे? टिकेल का? जर खाली आपण छोटे ग्लास ठेवले, आपण कमी दिवस शाळेत पाठवलं होतं, कमी दिवस जर शाळेत पाठवलं, कमी दिवस शाळेत पाठवलं तर ते बाळ टिकेल का? ते इमारत कशी होईल? म्हणजे बाळाचं आयुष्य कसं होईल? पैसे जास्त कमवणार नाही ते. जर आपण लहानपणापासून जर चांगली काळजी घेतली तर ते बाळ कसं राहतं? मजबूत राहतं, पाया मजबूत राहतो. म्हणून काळजी घेणं आपल्याला महत्वाचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण बाळाला काय करू शकतो? घरी आपले कॅलेंडर असतात, पुस्तकं असतात, ते ओळखायचे असे. त्याच्यामध्ये मग वेगवेगळे कलर असतील, ते कलर दाखवायचे मुलांना. मग आपल्या घरामध्ये ग्लास, चमचे, वाट्या त्या मोजायला लावायच्या. हे मम्मीचे कपडे, ते पप्पांचे कपडे, त्याची घडी कशी घालायची, घडी कशी घालायची. परत मग गाणं कसं म्हणता येईल. आपण लहानपणी, आपल्या लहानपणी पण गाणं म्हणायचो. आपण ग्रुपमध्ये ग्रुप बनवला आहे, त्या ग्रुपमध्ये गाणे येतात, ते पण आपण लक्षात ठेवायचे. कामं करता करता बोलता येतं, शिकवता येतं. आणि जर पाया मजबूत झाला नाही तर पोरांच्या पुढचं आयुष्य हे आपलं बिघडू शकतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे? पाया मजबूत इमारतीचा व्हायला पाहिजे. मग इथे आपण काय करणार आहोत? मोठे ग्लास खाली ठेवायचे आणि छोटे वरती ठेवायचे. मग घरी पण आपण मुलांना शिकवू शकतो की नाही?
याच्यामुळे काय होईल? आपल्या हातांचा विकास होईल. पोराला रांगेत ठेवता येईल.
बाकी बाकी
रांगेत ठेवता आल्यानंतर मग हा बॅलन्स कसा राहील ते पण पोराचे डोळे आणि हात, डोळे आणि हात हे पण जमायला पाहिजे.
हात
आपण शर्टाचे बटन लावतो. इकडे बघा, हाताची घडी कचऱ्याच्या डब्यात टाकून ये बेटा.
मांडी नको
उठा, कचऱ्याच्या डब्यात टाकून येते. याच्यामुळे कोणता विकास होईल?
काय हो?
घरी जर 2-3 पोरं असतील आपले एकत्र, दिराणी जेठाणीचे एकत्र खेळवलं तर समाजात कसं राहता येईल, एकत्र कसं राहता येईल, तो विकास होईल.
सोडे.
एकमेकांची काळजी घेता येईल. खुर्ची नको वाजू बेटा. आणि त्या असं आपण इमारत बनवायला शिकवलं तर काय होईल? हातांचा बोटांचा विकास होईल.
पवित्रा
ते बोट काम कशी करतात ते लक्षात येईल आणि डोळे आणि हात एकत्र काम करतील. काही वेळेस आपण दोन पोरं जर घेतली तर एक पोरगा मागे पळतो आणि एक पुढे जातो. त्याचे कशामुळे होतं की एकाच्या लवकर लक्षात राहतं आणि एकाचं कमी लक्षात राहतं. म्हणजे कमी लक्षात राहतं मग का बरं राहतं त्याचा अभ्यास करायचा आपण, की आपण मम्मी पप्पा म्हणून कुठे कमी पडलो का, की ते व्हायला नको म्हणून. म्हणून आपण सकाळी उठल्यापासून आपण काय काय करणार आहोत शाळेत, आपल्याला शाळेची तयारी करून घ्यायची. मग आपल्याकडे दप्तर असलं नसलं आपण एका पिशवीत पण बाळाला डबा देऊ शकतो, पाण्याची बॉटल देऊ शकतो.
बिया सकाळी
डब्यात सकाळी नाश्ता द्यायचा आपल्याला. मग सुरुवातीला आपण जर घरून विचार केला तर सकाळी बाळ उठतं, मग बाळाला आपण रोज पाठ व्हायला पाहिजे की सकाळी रोज पाठ व्हायला पाहिजे. उठल्याबरोबर बाळाची स्वच्छ आंघोळ व्हायला पाहिजे. मग आंघोळ करायला काय लागतं? आंघोळ करायला काय लागतं बेटा? काय लागतं? साबण लागतो. तोंडात बोटं नाही घालायची. म्हणून उठल्याबरोबर आंघोळ करायची सवय लागली पाहिजे. मांडी घाला. उठल्याबरोबर कशी सवय लागली पाहिजे? आंघोळ करायची, साबण लावून आंघोळ करायची. नंतर काय करायचं? केस धुवायचे. काय लावून?
आता शॅम्पू लाव.
शॅम्पू लावून केस धुवायचे. हा, 2 मिनिटं.
शॅम्पू लावा, शॅम्पू. 2 मिनिटं अशी.
हा, शॅम्पू लावून झालं. परत मग दात घासायचे. काय करायचं? दात घासायचे. ज्याच्या घरी टूथब्रश असेल त्याने टूथब्रश घासायचा, काढ तोंडातनं. आणि ज्याच्या घरी मंजन असेल त्याने मंजनने दात घासायचे. हा, परत झालं, मस्त रुमालाने अंग पुसायचं. हे आपण बाळाला रोजची सवय लावायची. तो ऐकत नाही, तो ऐकत नाही, त्याच्यासाठी आपण जर सवय लावली तर रोज आपोआप करतात पोरं, आपण सवय लावली तर. मग त्याच्यानंतर मस्त स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे. कपडे घालून झाले, बटन लावायचं शिकवायचं. शर्टाचं बटन, पॅन्टचं बटन, ते पण त्यांना लावायची सवय होते. कोणाकोणाला शर्टाचं बटन लावता येतं?
उभी राहा.
लावता येतं का? हा, मग त्याच्यानंतर पोरांना सकाळी घरी थोडंसं दूध, बिस्किट किंवा पोहे खाऊ घातलं आणि मग.